नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 40 साईज princess cut ब्लाऊजचं perfect cutting पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला अगोदर आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी कपडा 4 फोल्ड करून घेतलेला आहे. डायरेक्ट कपड्यावरती आपण बाहीचं कटिंग करणार आहोत, त्यामुळे इथं 4 फोल्ड कपडा केलेला आहे. आता इथे बघा, बाहीची पूर्ण उंची 10 इंच आहे प्लस 1 इंच असं 11 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यावरती अशी लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे इथे 6.5 इंच. कॅप हाईट घ्यायची आहे इथे आपल्याला 3.25 ते 3.5 इंच. कॅप हाईटवरती आपल्याला अशी आडवी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला बाहीचे आकार द्यायचे आहेत. आता इथे आपण 7.5 इंचावरती कॅप हाईटवरती आपण मार्किंग करून घेतलेली आहे आणि तिथून आपल्याला असे बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. हा झाला बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार आणि हा झाला बाहीच्या आतील मुंड्याचा आकार. अशा प्रकारे आपले इथे बाहीचे दोन्ही मुंड्याचे आकार देऊन झालेले आहेत. आता आपल्याला इथे व्यवस्थित बाहीचं कटिंग करायचं आहे. हे बघा, इथे आता थोडासा जॉईंट लागणार आहे कारण आपण इथे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग केलेलं आहे. बाही कटिंग करताना सुरुवातीला बाहेरचा आकार जो आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. त्यानंतर मध्यावरती एक नॉचेस द्यायचा आहे आणि त्यानंतर बाही ओपन करून बाहीचा आतला आकार कट करायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपलं व्यवस्थित बाहीचं कटिंग झालेलं आहे. 10 इंचाच्या बाहीचं कटिंग इथे आपलं तयार आहे. आता आपल्याला इथे पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंची आहे 15 इंच प्लस 1 इंच किंवा 0.75 इंच घ्यायचं आहे. त्यामुळे इथं मी 0.75 इंच घेतला आहे. त्यामुळे 5.75 इंचावरती एक मार्किंग करायची, त्यावरती पूर्ण उंची घेतलेली, त्यावरतीच आता आपल्याला इथे शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर इथे 5.25 इंच घेतलेला आहे. गळा रुंदी 2.25 इंच. हे बघा, इथे 2.25 इंच गळा रुंदी, शोल्डर इथे 6 इंच घेतलेला आहे. मुंडा इथे 6 इंच घेतलेला आहे आणि मुंड्यावरतीच आपल्याला इथे छाती घडी टाकायची आहे. छाती घडी आहे 10 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आता इथे मुंड्याला आकार कसा दिलेला आहे तर मुंड्यातून 1.5 इंचावरती एक मार्किंग केलेली आहे आणि असा मुंडा जो आहे तो मध्यावरती एक मार्किंग केलेली आहे. मुंड्याच्या मध्यावरती एक मार्किंग, इथं 1.5 इंचावरती एक मार्किंग आणि इथं तयार छाती घडीवरती एक मार्किंग. हे तिन्ही मार्किंग एकमेकाला जोडायचे आहेत म्हणजे मुंड्याचा आकार हा अगदी व्यवस्थित येतो. आता इथे आपल्याला मागच्या गळ्याचा गळा टाकायचा आहे. तर मागील गळा तयार आहे 10 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं 10.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
आता इथे थोडी खालच्या बाजूला गळा रुंदी वाढवली तरी चालेल, त्यामुळे मी इथं 2.5 ते 2.75 इंच घेतलेले आहे. इथे गळ्याचा पूर्ण चौकोन आखून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला असा व्यवस्थित गळ्याला आकार द्यायचा आहे. आता इथे बघा, मला खाली ब्रॉड पाहिजे, त्यामुळे मी इथे थोडंसं खालच्या बाजूला ब्रॉड केलेलं आहे, परंतु वरच्या गळ्या रुंदीला आपण तिथेच नेऊन जोडलेला आहे. असं केल्याने गळा अजिबात म्हणजे फाकला जात नाही. आता इथे आपल्याला पाठीच्या भागाचं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आले की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आता बघा, आपण पाठीचा भाग काढलेला आहे, त्यानंतर पुढील भाग काढायचा आहे. तर जो हा उरलेला कपडा आहे त्यावरती हा पाठीमागचा भाग जसाच्या तसा ठेवायचा आहे, तो व्यवस्थित आहे तसा आखून घ्यायचा आहे सुरुवातीला. आता इथे बघा, आहे तसा भाग आखून घेतलेला आहे आणि पुढच्या भागामध्ये 1 इंचानी उंची परत वाढवलेली आहे पुढील भागामध्ये. आणि हा जो भाग आहे तो व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे बाजूला. त्यानंतर आता आपल्याला इथे पुढील गळ्याचा व पुढील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथे सुरुवातीला जसा जेवढा मुंडा आहे तेवढा आखून घ्यायचा आहे. मुंड्याचा आकार आखून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही जे काही मुंडा घ्याल तुम्ही तुमच्या म्हणजे मापानुसार तो जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. आणि मागचा मुंडा आपण आखलेलाच आहे, त्याच्या आतल्या बाजूला अर्धा इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने आपल्याला आतील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आणि हा जो मागचा मुंडा आहे त्याला काट मारायची, म्हणजे मागच्या आणि पुढच्या मुंड्यामध्ये गोंधळ होत नाही. आता इथे गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे. पुढील गळ्याची उंची ही 6.5 इंच आहे, प्लस अर्धा इंच मार्जिन असं 7 इंचावरती मार्किंग करून चौकोन आखून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित इथे पुढील गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही इथे पुढील गळ्यालाही आकार चेंज करू शकता, पान गळा, पंचकोनी गळा, कोणताही आकार इथे तुम्ही टाकू शकता.
आता आपल्याला इथे प्रिन्स कटचा आकार टाकायचा आहे. तर प्रिन्स कटचा आकार टाकताना रुंदीला 4 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे बघा, बटन पट्टीकडून 4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि उंचीला टक्स हा 11 11.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. हे बघा, इथे मी 11 इंच घेतलेला आहे. आडवा 4 इंचावरती मार्किंग केली आणि उंचीला 11 इंचावरती मार्किंग केलेली. आणि हे बघा, बटनच्या बाजूला 1.25 इंच घेतलेला आहे आणि इकडे साईडला आपण 1.5 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि हा व्यवस्थित आकार जोडून घेतलेला आहे. आणि हा जो आकार आहे टक्स पॉईंटमधून आपल्याला मुंड्यामध्ये घ्यायचा आहे प्रिन्स कटचा आकार. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित इथे प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. आता इथं जे 0.25 इंच वाढवलेलं आहे ते बटन पट्टीकडे वाढवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वरती गळ्याच्या बाजूला अजिबात वाढवायचं नाहीये, खालच्याच बाजूला वाढलं गेलं पाहिजे. आणि हे जे अंतर आहे आता ते 1.5 इंचाचं ते इकडे आपल्याला कमरेच्या बाजूला वाढवायचं आहे. हे बघा, असे मुंड्याच्या बाजूला इथे अगदी शिलाईत जाण्यापुरतं अर्धा इंच आणि हे दोन्ही पॉईंट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. हे वाढवणं खूप गरजेचं असतं अंतर, कारण नाहीतर मग ब्लाऊज फिटिंगला कमी पडतो. अशा पद्धतीने जसं आखलं आहे तसं आता आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आता या ब्लाऊजला आपल्याला कप्स टाकायचे आहेत, त्यामुळे क्रॉस पट्टी काढत नाहीये, नाहीतर क्रॉस पट्टी काढणं खूप गरजेचं असतं. क्रॉस पट्टी असेल तर ब्लाऊज हा फिटिंगला खूप छान बसतो, त्यामुळे प्रिन्सेस कटला म्हणजे क्रॉस पट्टी ठेवणं खूप गरजेचं आहे. आता या ब्लाऊजला कप्स आहेत त्यामुळे आपण इथे क्रॉस पट्टी काढलेली नाहीये. अशा पद्धतीने सगळं हे व्यवस्थित कट करून घ्यायचंय. जसं आखलं आहे तसं इथे बघा मी आता कट करून घेतलंय.
अशा पद्धतीने इथे आपलं 40 साईज princess cut ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. हे बघा, ही समोरची बाजू परफेक्ट कटिंग झालेली आहे. ही बॅक साईड आता हा पाठीमागचा जो गळा आहे तो आत्ता कटिंग करायचा आहे, कारण यावरूनच आपण पुढील भाग कट करत असतो. त्यामुळे गळा जर अगोदर कट केला तर तो गळा म्हणजे असा फाकला जातो आणि कटिंग बिघडलं जातं. त्यामुळे मागचा गळा हा सगळ्यात शेवटी कट करायचा. आता इथे बघा, ही बॅक साईड तयार झाली. त्यानंतर हा फ्रंट साईड, हे बघा, ही फ्रंट साईड, गळ्याची बाजू आणि ही साईड भाग आणि स्लीव्ज म्हणजे बाहीचं कटिंग. अशा पद्धतीने आपलं इथं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.